नमस्कार. जिल्हा परिषद marathi उच्च प्राथमिक शाळा बोरी आडगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा या शाळेअंतर्गत शालेय पोषण आहाराचा जो दररोजचा मेनू असतो त्यामध्ये शालेय पोषण आहाराचे साहित्य वापरूनच एक नवीन उपक्रम असा आम्ही या शाळेमध्ये सुरू केलेला आहे. या उपक्रमाला विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. शालेय पोषण आहाराच्या धान्यामधूनच इडली आणि सांबार अ, हे नवीन मेनू तयार करून दर शनिवारला विद्यार्थ्यांना देण्यात येतो. या उपक्रमाला विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे.
अ, प्रधानमंत्री अ, शो पोषण शक्ती कार्यक्रमाच्या अंतर्गत आमच्या बुलढाणा जिल्ह्यामधील खामगाव तालुक्यात एक बोरी आडगाव या गावामध्ये एक नाविन्यपूर्ण अ, पोषण आहाराच्या अंतर्गत एक कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमांतर्गत दर शनिवारी जो शासनाने देखील दप्तर दप्तरमुक्त शाळा अभियानाच्या अंतर्गत एक उपक्रम राबवला, त्या उपक्रमाच्या अंतर्गत अ, बोरी आडगाव ह्या जे गाव आहे त्या गावामध्ये जो शालेय पोषण आहारमध्ये धान्य आणि तांदूळ पुरवठा येतो यामधूनच एक इडली आणि सांबर देण्याचा एक नाविन्यपूर्ण उपक्रम शाळेने राबवलेला आहे, जेणेकरून जो अ, संपूर्ण जिल्ह्याला दिशादर्शक ठरेल अ, असा कार्यक्रम आहे. अ, त्या कार्यक्रम अतिशय अ, चांगल्या प्रकारचा राबवण्यात येत आहे आणि जेणेकरून विद्यार्थ्यांना तेवढंच पौष्टिकता त्या मा-, यातून मिळत आहे.
नमस्कार. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक marathi शाळा बोरी आडगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा या शिक्षण व्यवस्थापन समिती सदस्य आणि पालक या नात्याने या शाळेमध्ये अ, आठवडाभर जे खिचडीचं वाटप होते त्यामध्ये जे वेगवेगळे मेनू असतात, पण त्याच शालेय पोषण आहारातल्या साहित्याचा वापर करून अ, दर शनिवारी खिचडी आणि सांबार या संपूर्ण विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येते. त्यामुळे विद्यार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस शाळा उपस्थितीमध्ये वाढत आहे आणि त्यांच्यासोबतच त्यांच्या उपस्थितीमुळे शाळेची गुणवत्ताही वाढत आहे. या सर्व उपक्रमासाठी सर्व शिक्षकवृंद, कर्मचारी, पालक आणि शाळा व्यवस्थापन समिती यांचं अमूल्य सहकार्य आहे. तसंच हा जो उपक्रम आहे हा पंचायत समिती आणि जिल्हा परिषद स्तरावरच्या सर्व marathi शाळांमध्ये जर राबवला तर उपस्थिती आणि गुणवत्तेमध्ये निश्चितच परिणाम होईल आणि अ, सर्वांना याविषयी चांगली जाणीव निर्माण होईल. तशी या ठिकाणी माझी एक अ, अल्पशी मागणीसुद्धा आहे शासनाकडे की देशभरामध्ये वन नेशन वन इलेक्शन सारखे जे उपक्रम चर्चेला आहेत त्यासोबतच वन नेशन वन एज्युकेशन ही जी संकल्पना आहे, ही देश आणि राज्य पातळीवर जर सारखी राबवली तर याचा निश्चितच गुणवत्तेसाठी आणि शिक्षण क्षेत्रातल्या मोठ्या क्रांतीसाठी फार उपयोग होईल, अशी माझी आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद.
माझे नाव आचल सुदामा मेतकर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बोरी अडगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. आमच्या शाळेत दर दर शनिवारी इडली सांबार मिळते. त्या त्यामुळे आमच्या शा आमच्या शाळेतील विद्यार्थी विद्यार्थी गैरहजर राहत नाहीत. चव चव चांगली असते.
नमस्कार, मी सायली सिद्धार्थ दाभाडे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक marathi उच्च बोरी अडगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. अम, आमच्या शाळेमध्ये आठवड्यातून एकदा अ, इडली सांबार मिळते. तो खूप रुचकर लागते. त्यामुळे आमच्या शाळेतील मुलं व मुली गैरहजर राहत नाही, कारण ती इतकी मस्त लागते की आणि कोणत्या शाळेत मिळत नाही अशी आमच्या शाळेत मिळते.